हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा महाजन. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण ठीक असाल. तर आज मी चिकन बनवणार आहे आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 7:30. तर मी चिकन बनवणार आहे, ती recipe तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. माझी पद्धत कशी आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे, ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर तुम्हाला दाखवते मी कशी बनवते. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि इथे चिकन मसाला आहे, एक खोबऱ्याची वाटी घेतली आहे आणि 5 कांदे आहेत आणि इकडे आलं लसूणची पेस्ट घेतली आहे आणि मी थोडे आलं आणि लसूण खोबरं भाजताना घालणार आहे त्याच्यामध्ये. तर चला तर मी हे सगळं कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर इथे कांदा कापून झाला आहे माझा. आता मी खोबरं किसणार आहे. तर इथे मी हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलं आहे आणि मीठ टाकलं आहे आणि घरगुती मसाला टाकणार आहे त्याच्यात. तर इथे मी चिकन मसाला टाकणार आहे थोडासा, आणि मी मगाशी हे टाकायला विसरली होती आणि आता ते लावून ठेवणार आहे परत. इथे मी आलं लसूण टाकणार आहे. आता ते त्याच्यात कांदा टाकणार आहे. हे सर्व एकत्र भाजून घेणार आहे मी. तर आता हा कांदा लालसर भाजलेला आहे. आता ह्याच्यात मी खोबरं भाजून घेणार आहे, ह्याच्यातच टाकणार आहे, म्हणजे का खोबरं पण लगेच भाजतं.
हे पण लालसर असं भाजून घेणार आहे. माझं आता हे वाटण रेडी झालेलं आहे. त्याला मी आता बारीक असं पेस्ट करून घेणार, त्याची मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. इकडे या वाटणात मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. आता ही मस्त अशी बारीक पेस्ट झालेली आहे. तर इथे मी एक कांदा चिरून टाकलेला आहे आणि त्याच्यात एक टोमॅटो टाकणार आहे मी. चांगला भाजून घ्यायचा आहे तेलात हे करून थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे टोमॅटो माझा चांगला हे होऊन जाईल, गळून जाईल. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून कांदे टोमॅटो ॲड करू शकता. मी एक एकच टाकला, जास्त नाही टाकला, कारण चिकन पण एकदम थोडंच आहे, अर्धा किलोच आहे. जास्त असलं तर मी जास्त टाकला असता. इथे मी वाटण टाकते. आता हे सर्व वाटण याच्यात टाकून चांगलं तेल सुटेपर्यंत भाजणार आहे ह्याला मी. तर इथे मी हळद टाकते, लाल तिखट टाकले, घरगुती मसाला टाकते 2 चमचे, चिकन मसाला. आता हे सर्व मिक्स करून घेणार आहे आणि ह्याला तेल सुटेपर्यंत मी भाजणार आहे. तर आता हे वाटण चांगलं भाजलेलं आहे, त्याच्यात मी आता मॅरिनेट केलेले चिकन घालणार आहे. आता हे सर्व मिक्स करून घेणार आहे मी.
याला चांगलं मिक्स करून ह्याच्यावर ताट ठेवून मी ताटात पाणी ठेवणार आहे, म्हणजे थोडा वेळ ते तसं हे करून घेणार, त्याच्यानंतर गरम पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर ह्या चिकनमध्ये मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आणि चिकन चांगलं शिजवून घेणार आहे मी. आता ह्या चिकनला चांगली अशी उकळी आलेली आहे. चिकन रेडी झालेलं आहे. बघा कसा कलर आलेला आहे चिकनला, छान असा. आता मी गॅस बंद करणार आहे आणि जेवायला घेणार आहे. चला तर तुम्ही पण या सर्वजण जेवायला.
तर असा होता माझा आजचा vlog. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझी चिकनची recipe तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा. सिम्पल अशी recipe आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि खूप छान झालं होतं चिकन. तर हा आजचा vlog मी इथेच संपवते. तुम्हाला भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then tata, bye bye.